जय आदिशक्ती. मी राधा दत्तात्रय जंगले, जीवनातील सत्य या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत करत आहे. <clears throat> बंधू आणि भगिनींनो, रोजच मी जे काही व्हिडिओ बनवते किंवा हे चॅनल आपलं नवीन आहे आणि या चॅनलमध्ये खूप खूप छोट्या छोट्या गोष्टींचं समाधान करण्याचं किंवा निरसन करण्याचा मी प्रयत्न करत आहे. तर तुम्ही म्हणाल, ताई खूप सर्वसाधारण गोष्टींवरती चर्चा करतात किंवा आपल्याला मार्गदर्शन करतात. तर मुळात माझा हेतूच असा आहे किंवा या चॅनलचं हेतूच असा आहे की आपल्या रोजच्या आयुष्यात खूप आपल्याला प्रॉब्लेम्स येत असतात. सकाळी उठल्यापासून संध्याकाळी सूर्य मावळेपर्यंत आपण खूप साऱ्या प्रॉब्लेम्सला फेस करत असतो आणि हेच अडचणी किंवा ह्याच तक्रारी पुढं जाऊन मोठ्या होतात. मग त्या काही शारीरिक, काही आध्यात्मिक, काही आपल्या दैनंदिन जीवनाशी निगडीत मोठ्या मोठ्या होत जाऊन आपल्याला प्रॉब्लेम येतात. त्यामुळे आधी तर आपण मुळात म्हणजे छोट्या असतानाच ह्या प्रॉब्लेमला किंवा ह्या अडचणींना सामोरे जाऊया आणि मग भविष्यात याचं मोठं मोठं वृक्ष न होता त्याचं समाधान आधीच होऊन जाईल. <clears throat> तर आजचा विषय तसाच आहे आणि प्रत्येक माता माऊल्यांना किंवा पालकांना पडणारा आहे आणि ह्याचं उत्तर सगळ्यांनाच गरजेचं आहे. बघा, चॅनलचं नाव, चॅनलमध्ये जो व्हिडिओ आलेला आहे त्याचं नाव आहे जी मुलं पूर्वज म्हणून किंवा नावकरी म्हणून जन्माला येतात किंवा सर्वसाधारण सगळेच मुलं खूप जास्त चिडचिड करतात, अभ्यास करत नाहीत, आईवडिलांचं ऐकत नाहीत, त्रास देतात आणि ह्या सगळ्या प्रश्नांची उत्तर आज आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊन आलेलो आहे. प्रत्येक आईवडिलांना ही तक्रार असते की लहानपणापासून अक्षरशः एक वर्षाचं नाही तर आथरुणात असल्यापासून बाळं त्रास द्यायला चालू करतात. अक्षरशः मुलगा लग्नाला आला किंवा मुलगी लग्नाला आली तरी ते हट्टीपणा करतात, अभ्यास करत नाहीत, आपलं ऐकत नाहीत, अशा भरपूर साऱ्या तक्रारी आहेत. तर आज आपण ह्या सगळ्या प्रश्नांचं उत्तर मिळवून घेऊ. पहिलं तर बघा, आपण काय करत असतो, मूल जन्माला आलं की लगेच आपल्या सगळ्यांमध्येच एक हे ठरलेली आहे परंपरा म्हणा, रूढ म्हणा, की आपण पहिलं ब्राह्मणाला त्यांची जन्मवेळ पत्रिका दाखवतो की ह्याचे ग्रह, तारे, नक्षत्र काय आहेत किंवा काय नावाने किंवा कोणत्या ह्याच्यावरती जन्माला आलेला आहे, मुहूर्तावरती किंवा भरपूर काही अशा गोष्टी किंवा काही नावकरी आहे का, काही अडचणी आहेत का, योग चांगले आहेत का, कोणती शांती आहे का, हे आपण पाहून घेतो. अक्षरशः काही काही भागामध्ये तर बारवीच्या आधीच हे सगळं केलं जातं, पाहून घेतलं जातं आणि त्यानंतर मग वडिलांनी मुलाचा चेहरा पाहायचा असतो किंवा बाळाचा चेहरा पाहायचा असतो. अशा अनेक रूढी परंपरा आहेत. असो, तर आपल्याला बाकीच्या गोष्टींशी काही हे नाही, मतभेद नाही. तर आपण ती दाखवल्यानंतर बऱ्याच पत्रिकेमध्ये ग्रह ताऱ्या नक्षत्रानुसार शांती येते. बरंच काही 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 काय असतं त्याच्यामध्ये, काहींना नसतंही. आणि काही पत्रिकेमध्ये असं लक्षात येतं की मुलं पूर्वज आहेत, नावकरी आहेत असं गुरु सांगतात. तर मग त्यानंतर घरचे लगेच त्या ह्यानी चालू होऊन जातं. अक्षरशः दवाखान्यात असल्यापासूनच रट्टा चालू होऊन जातो की हे बाळ नावकरी म्हणून जन्माला आलेलं आहे आता. आणि मग भविष्यात काय होतं की ते नावकरी आहे म्हणून मग ते सतत सतत हॉस्पिटलपासून तर रोजच्या आयुष्यात हे वाक्य 10 वेळा त्या मुलाच्या कानातही बिंबवलं जातं आणि आईवडिला स्वतः पण स्वतःला सांगून घेतात की हा नावकरी आहे आणि म्हणून हा त्रास देणारच आणि हा हट्टीवाद करणारच. मला सांगा, तुम्ही रोज त्याला म्हणताय हा नावकरी आहे, हट्टीवाद करतो, हा त्रास देणार, मग तो त्रास देणारच की तुम्हाला. नावकरी असण्याचा आणि हट्टीवादपणा करण्याचा काहीच संबंध नसतो. मुळात तुम्ही त्यांना वारंवार सांगत असताय की तू नावकरी, तू त्रास दे, कितपत योग्य आहे हे? तर हे चुकीचं आहे. नावकरी असण्याचा आणि हट्टीवादपणा करण्याचा, चिडचिडपणा करण्याचा काही संबंध नाही. जर ते बाळ नावकरी आहे तर तुम्ही <clears throat> त्याची शांती करून घ्या किंवा दर महिन्याच्या अमावस्येला तुमच्या पितरांना तुम्ही नैवेद्य दाखवू शकता. सर्व पित्र अमावस्या असते त्यावेळेसही नैवेद्य दाखवू शकता. पितृपक्षामध्ये नावकरी म्हणून जेव घालू शकता. त्या मुलाचं नामकरण विधी करू शकता. बरेचसे पर्याय आहे आणि त्यानंतर जाऊन त्या मुलाचा हटीवादपणा शांत होऊन जातो. तो मुलगाही एक काळानंतर शांत होऊन जातो. मुळात तुम्ही ते बोलायचं बंद करा की हा नावकरी आहे आणि हा आपल्याला त्रास देतो, असं काहीच नसतं. दुसरा तर विषय, मुलांच्या समोर किंवा चार चौघामध्ये बसल्यानंतर बघा आईवडिलांना खूप प्रोत्साहन येतं आपल्या मुलांच्या तक्रारी सगळ्यांसमोर मांडायला की माझा मुलगा अभ्यास करत नाही, माझा मुलगा जेवणही करत नाही, तो घरच्यांचं कुणाचंच ऐकत नाही, जास्त खेळतो, जास्त मोबाईल पाहतो, व्यवस्थित झोपत नाही, खूप चिडचिडेपणा आहे. करता की नाही? प्रत्येक पालक हे काम करतात. आणि ते कधी करतात माहिती का? आपल्या घरी दोन पाहुणे आले किंवा आपण दुसऱ्या पाहुणे रावळ्यांच्या घरी गेलो की आपण ही तक्रार हमखास करतो. आणि त्यावेळेस पाहुणे रावळेच नाही तर आपली मुलंसुद्धा हे सगळं ऐकत असतात. म्हणजे तुम्ही त्यांच्यावर बिंबवताय की तू असंच आहेस आणि तू असंच करतोस. एक म्हण आहे पहा, कौतुक करावं तर ते चार चौघात आणि नावं ठेवावं किंवा निंदा करावी ती अंधारात. का म्हणतात? कारण अंधारामध्ये तुम्हीच किंवा तुमच्या भोवती असणारी एखादी व्यक्ती तीच ऐकते. आणि कौतुक हे चार चौघात का ऐकलं जातं? प्रोत्साहन मिळतं, सगळेजण ऐकत असतात, हुरूप वाढतो त्या व्यक्तीचा. आणि मुळात आपण इथंच चुकतो की आपण चार चौघामध्ये निंदा करतो आणि कौतुक मात्र एकटेच खोलीत असताना करतो. कशी मुलं सुधारणार आपली? कसं त्यांना प्रोत्साहन मिळणार?
<clears throat> असं नाही करायला पाहिजे. आपल्या मुलांना हा तो कमी आहे कुठंतरी, त्यांचं एक वाढतं वय असतं, एक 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 लेवल असते मुलांची, त्या त्या लेवलला जाऊन ती मुलं बरोबर गोष्टी करत असतात. आता काही मुलं असतात अपवाद की ती खरंच आईवडिलांना त्रास देतात, तर त्यांच्यासाठी वेगळे मार्ग आहेत. जर मुलं अभ्यास करत नसतील तर गणपती स्तोत्र, अथर्व शीर्ष, तुम्ही त्यांना कधी देवापाशी नेलंय का? श्रद्धास्थान म्हणून काही गोष्टी शिकवल्यात का? काही संस्कार तुम्ही आई वडील म्हणून त्यांच्यावर घडवलेत का? की ह्या ह्या त्यांचा टाईम टेबलकडे लक्ष देता का? त्यांच्या खाण्यापिण्याच्या रुटीनवर लक्ष देता का? तू काय करायला पाहिजेस काय नाही ह्याच्यावर. आत्ताचं आयुष्य इतकं दगदगीचं झालं आहे, मला कळतं की आईवडिलांना ह्या सगळ्या गोष्टींना वेळ नाही, पण तरी पण एक आई वडील म्हणून, एक जबाबदार पालक म्हणून आपण त्यांना थोडाफार वेळ दिला पाहिजे. त्यांना काय वाटतंय हे पण खूप महत्त्वाचं आहे की नाही? हां, तुम्ही त्यांना समजून घ्या ना, थोडासा वेळ द्या, समजून घ्या त्यांना काय म्हणायचं आहे, काय बोलायचं आहे, आज कोणता अभ्यास दिला आहे किंवा काय लिहितोस तू, माझी काही मदत लागणार आहे का तुला, असं आपण विचारतो का पालक म्हणून कधी? नाही विचारत ना, मग आपण पण चुकतो ना. <clears throat> लक्षात घ्या. बघा, छत्रपती शिवाजी महाराज घडले तेव्हा त्यांना घडवण्यामध्ये 75%पेक्षा जास्त, मी तर म्हणेन 100% हात आपला जिजामाताचा होता, राजमाता जिजाऊंचा होता. तर त्यांनी जर नसत्या कथा किंवा स्वराज्य घडविण्याचा किंवा उभा करण्याचा ध्यास त्यांच्या पाठीमागं लावला किंवा नसतं त्यांनी स्वराज्य स्थापनेचं स्वप्न त्यांच्या डोळ्यामध्ये किंवा बिंबवलं नसतं ह्या सगळ्या गोष्टी, तर खरंच स्वराज्य स्थापन झालं असतं का? महाराज खरंच शूरवीर झाले असते का? किंवा त्यांना काय करायचं हे ध्येयच निश्चित झालेलं नसतं. मग आपला किती सहभाग आहे? आपण वागतो का त्यांच्यासारखं? पूर्णपणे त्यांच्यासारखे नाही, पण मग काही गोष्टी संस्कारास्पद व्हायला पाहिजे की नाही? एक पालक म्हणून आपलं ते कर्तव्य आहे. श्यामची आई, असे भरपूर सारे उदाहरणं आहेत आपल्यासमोर की आपण ते घेऊ शकतो. आपणही कुठेतरी पालक म्हणून कमी पडतो आणि मुलांच्या समोर मुलाचा विषयी वाईट बोलणं बंद करा. मुळात त्यांना काय हवंय, काय नकोय, आपण कुठं कमी पडतोय, सध्याचं युग काय कशाशी निगडीत आहे किंवा काय केलं पाहिजे, ठीक आहे, या गोष्टी सगळ्या तुम्ही म्हणजे तुमच्या परीने प्रयत्न करत राहा मुलांमध्ये. आणि मुळात पहिलं तर तक्रार करणं बंद करा, कारण जर मुलांनी आरडाओरडा करायचा नाही, भांडणं करायचं नाही, दंगा करायचा नाही, मस्ती करायची नाही, तर मग का ती आपण करायची? आणि सगळ्यात मोठं हे सांगते मी तुम्हाला, जर वयाच्या 8व्या 9व्या 10व्या वर्षापर्यंत मुलं जर हट्टीपणा करत नसतील, मस्ती करत नसतील, ॲक्टिव्ह जास्त नसतील, म्हणजे थोडक्यात म्हणजे जास्त खूप हे करत नसतील, चंचल प्रवृत्तीचे नसतील, तर असं समजून घ्यायचं की आपल्या मुलामध्ये काहीतरी प्रॉब्लेम आहे. कारण असं शास्त्रातही आहे मी म्हणेल, किंवा असं म्हणही आहे की जी मुलं जास्त चंचल प्रवृत्तीची असतात, खूप जास्त ॲक्टिव्ह असतात, ती मुलं कृष्णलीला करतात किंवा श्रीकृष्णाचं रूप मानलं जातं. कारण स्वतः भगवंत श्रीकृष्ण खूप त्रास देत होते माता यशोदेला आणि त्यांनी मग ह्या अशा तक्रारी नाही केल्या, पूर्ण गाव गोळा करून आणायचे ते, माहिती आहे ना सगळ्यांना. मग पहा, आपल्या मुलांनी त्रास दिला म्हणजे तो कृष्ण आहे की मग त्रास देतो हे ठरवा. आणि मुलांनी त्रास द्यावाच, थोडाफार तरी द्यावा मी म्हणेल, कारण तो त्याच्या व्यवस्थित म्हणजे सुदृढ आरोग्याचं लक्षण आहे. हट्टीपणा थोडाफार असावा त्यांच्या अंगात, कारण बालपण पुन्हा पुन्हा नाही येत. ठीक आहे, पण एक योग्य वयानंतर त्यांनी पण स्वतःला सावरावं, आईवडिलांना अति त्रास नाही द्यायचा. काही काही ठिकाणी परिस्थिती नसते, वेळ नसतो, सध्याची स्थिती खूप जास्त हे झालेली आहे. तर बघा, काही चुका आपणही करतो, सगळ्याच चुका मुलांच्या नसतात. तर योग्य त्या पद्धतीने मुलांना वाढवा, घडवा. काही चुकलं असेल तर माता माऊली नो आणि पालकांनो क्षमा करा. मला जे वाटलं ते मी ह्या व्हिडिओच्या माध्यमातून बोलत राहते आणि असेच अनेक नवनवीन व्हिडिओ मी आपल्यासाठी घेऊन येत जाईल. माझ्या सांगण्याने तुमच्या जर प्रश्नांचं निरसन होत असेल किंवा तुम्हाला जर प्रोत्साहन मिळत असेल, माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक आणि सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. कमेंट्स करत चला, प्रश्न विचारत चला. मी आणखी नवनवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येत चालेल. अध्यात्माविषयी अडचणी, प्रश्न विचारत चला, मी तुम्हाला मार्गदर्शन करेल. जय आदिशक्ती. आदेश.